आज आपण जाणार आहोत फिरायला. चलो चला गाईज, आता आपण जाऊ पुढे. अं, आपल्याला फोटो शूटिंग आज पण करायची आहे. त्यांचं काय मन त्या दोघींच्या राहत नाही, त्यांच्याकडे दाखवा कॅमेरा आणि त्यांच्याकडे दाखवा. आणि इकडे आंबे होते भरपूर, त्यांनी उगवलेले आहे, त्यामुळे इकडे दाखवा. चला आता पुढे जाऊ. व्ह्यू बघा, व्ह्यू बघा आता मंदिरापासून दाखवा. Cameraman cameraman focus. चला आपण जाऊ आता. कॅमेरा नीट दाखवा, नीट दाखवा. चला पाठी आपला घर आहे ते बघा, सगळे दिसते इकडची वाडी. चला त्या दोघी पुढं ते खुश आहेत म्हणून पुढे दोघी धावत आहेत नुसत्या. चला आता आपण जाऊ. मी बघा सगळं हिने हुडी घातली, ती बोलली म्हणून मी हुडी घातलेली आहे. आणि मंदिराचा ब्लॉग कुणीतरी चालू ठेवलेला आहे तो बघा. हाय गाईज, आपण आता फोटो शूटिंग म्हणजे आपले मुंबईकर आले त्यांच्यासाठी फोटो शूटिंग करायला जाणार आहोत. चला आपण आता पुढे जाऊ, बघू आता काय कसं आहे.
ए
आणि इकडे परिसर बघा कसं हे आलंय, मस्त व्ह्यू येईल असे हे बोलतात. मगाचपासून फोटो काढतात ते सगळे, इकडे फोटो काढत होते. आता आपण जाणार आहोत. सगळे पार्टी, कॅमेरामॅन पार्टी दाखवा, बघ बघ बघू ते कोण कोण आहेत. आणि ही सगळी आपली चिल्लर पार्टी आहे. म्हणजे चिल्लर म्हणजे आपण सगळी आपली ग्रुप आहे, चिल्लर बिल्लर आहेत. आपण आता पुढे जाऊ.
पाणी
आणि माझ्याकडे पाणी दिलेलं आहे आणि ह्या पाण्यातून तुम्हाला दाखवतो एक जादू.
आणि आता त्याला आपण पाणी
हे बघा, हा बघा, अशी इथं भूत पाडून होल पाडून ठेवलेला, मी कोणालाच नव्हतं सांगितलं. आता एंड टायमिंगला हे आलंय. हे बघा, हे बघा,
अरे ए मिथिला,
हा जास्तच आकडत आहे. आणि तुम्ही बोलत असेल ह्या चष्मा लागले का नाही, मी असंच लावलेला आहे चष्मा, गॉगल असाच लावलेला आहे.
तू काय कमी दे दे दे.
चला आता आपण जाऊ.
जास्त पाणी वेस्ट करायची गरज नाही.
इकडे पूल, इकडे व्ह्यू दाखवा तुम्ही, यांना व्ह्यू दाखवा, व्ह्यू. इकडे मस्त व्ह्यू आहे, इकडे मस्त व्ह्यू आहे, हा व्ह्यू. आणि इकडे पूल पूल बांधण्याच्या कारण पूल बांधण्याच्या कारण इथे हे सगळा पूल बनवतात म्हणून हे इथं माती आहे.
काय गाडी ती आहे ना पाटला पण येते ना.
हे बघा इकडे दाखवा खाली, हे बघा पूल बनतायत तिथे. कारण का पावसाची अडचण होते ना माणसांना, पावसाची अडचण होते म्हणून हे सगळे आता बनवतात. ह्याच्या खाली भरपूर तीन मोरे आहेत. आम्ही तर कारण का असे बघत गेलो ना.
चला आता पुढे जाऊ. अजून आपल्याला त्या त्याच्या पुढे जायचं, आपल्याला भरपूर अं, वरती जायचं आहे. तिथे व्ह्यू चांगला येतो म्हणून जाणार आहे. आपण आता जाऊ पुढे. आणि इकडे हे बोलत असेल इकडे काय आहे, ती गोशाळा आहे. गोशाळा म्हणजे
तर त्याला ती सोचली.
रेनबो गेला, रेनबो गेला, गेला, गायब गायब गायब.